नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या ह्या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्ता नवरात्राचा नवरो नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्रामध्ये आपण दे नवदुर्गेच्या नऊ रूपांची पूजा अर्चा, भजन, कीर्तन, मंत्रजाप करतो. नवरात्र उत्सव हा साक्षात शक्तिदेवतेची उपासना आहे. तर आज नवरात्राचा सहावा दिवस आहे. आज म्हणजे सहावी माळ आहे. आजचा हा दिवस आपण देवी कात्यायन मातेला समर्पित करतो. फार वर्षापूर्वी कात्यायन नावाचे एक ऋषी होते. त्यांनी भगवती देवीची खूप आराधना केली, तपस्या केली. त्यांची तपस्या बघून भगवती देवी त्यांना प्रसन्न झाली आणि कात्यायन ऋषींची अशी इच्छा होती की देवी भगवतीने आपल्या घरामध्ये कन्यारूपात जन्म घ्यावा. देवीने प्रसन्न होऊन त्यांची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर खूप वर्षानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तेजाच्या अंशातून एक देवी प्रकट झाली आणि तिची सर्वप्रथम प्रथम पूजा कात्यायन ऋषींनी केली, म्हणून देवीला कात्यायनी असे संबोधिले जाते. या देवी माते ही देवी माता चतुर्भुज आहे. तिच्या तिचा एक हात हा अभयमुद्रा, दुसरा हात व हा आशीर्वाद म्हणजे वर देणारा आहे आणि तिच्या दोन हातांमध्ये तलवार आणि कमळाचे फूल आहे. व्रज गोपींनी श्रीकृष्ण म्हणून पती मिळावा म्हणून भगवती देवीची आराधना केली, म्हणून ही व्रजभूमीची अधिष्ठात्री आहे. ह्या देवी मातेचे वाहन सिंह आहे. देवी कात्यायनी माता हिची पूजा करताना साधकाचे मन हे आज्ञाचक्रामध्ये स्थिर होते. आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र असतात, त्यात आज्ञाचक्राचे योग साधनेमध्ये खूप महत्त्व आहे. या देवी मातेच्या पूजनामध्ये हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहतात. या देवी मातेला म मधाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच मालपुव्याचाही नैवेद्य आवर्जून देवी मातेला दाखवला जातो. या देवी मातेच्या उपा उपासनेने माणसाच्या आयुष्यातील दुःख, संताप, काळजी दूर होते. या देवी मातेचा मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायने नमः, असा या देवी मातेचा मंत्र आहे. तर मी या देवी मातेला आज प्रार्थना करते की हे दे कात्यायनी देवी माता, तू सर्व तुझ्या भक्तांच्या आयुष्यातले दुःख दूर कर आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाची भरभराट होऊ दे. धन्यवाद.